अली ठोमरे पाटलांनी तुमच्या विरुद्ध तुमच्या संदर्भात एक ट्विट केलं होतं ट्विट केलेलं होतं त्याच्यामध्ये मला आश्चर्य वाटत रुपाला का। रुपाली तर या चांगल्या नावाजलेल्या वकील आहेत पुण्यातल्या त्या सेशन कोर्टात वकिली करतात हायकोर्टात वकिली करतात एवढ्या सगळ्या ज्ञानी असलेल्या रुपाली तरी एवढी मोठी चूक कशी काय करत हेच समजत नाही मला एक तर माझा डीपी काय आहे त्यांनी मी बघायला होता माझा डीपी आंबेडकरांचा आहे ट्विटरवर आंबेडकर फॅशन फै, नाही फ्युजन है तो डीपी आहे माझा दुसरी गोष्ट असा चॅट कोणी बांगर कुठे आणि मी एकत्र होतो सकाळपासून माझं तीन वाजून सात मिनिटांनी भाषण संपलं आणि तीन वाजून सव्वीस मिनिटांनी ह्या चॅट आहे म्हणजे वैफल्यग्रस्त झालेले अस्वस्थ असलेले समर्थक काय करतात याची उत्तम निशानी आणि मग कसं म्हणता तुम्ही की धनंजय मुंडेंच्या मागे आम्ही काय नाही आम्हाला काही करायचं टीम का आम्हाला इतक्या ज्ञानी बुद्धिवान वकिली करतात एवढी छोट्या अशा कळत नाही की हे फॉरवर्ड मेसेजेस वगैरे अडचणीत होणार काही नाही आम्हाला माहिती पोलीस यंत्रणा काही करणार नाही पण आम्ही आम्ही सत्य परेशान होऊ शकतो पराजित नाही आम्ही येऊन केस नोंदवली आता माझं एवढंच आव्हान आहे हिंमत असेल तर माझा चॅट हा ओरिजिनल आहे हे त्या वकिलांनी सिद्ध करून दाखवा एकतर मी राजीनामा देईन नाही तर त्यांनी माफी मागण्याची तयारी सगळं टाइमिंग असतात आता ह्यांनी त्याचाच वापर केलाय आजच्या महाराष्ट्रभर तो चॅट व्हायरल केलाय फार सगळ्या टीव्ही चॅनलला चालू आहे आहे का असं चॅट कराव्याला पैसे पाठवतो दलित आणि मुसलमान ठेवली आहे काय कशी कशाला दलित आणि मुसलमाना पैशाचे हावर काय पैशाने विकत घेतले जातात काय दलित आणि मुसलमान बस करा जातीपातीचं राजकारण बस करा बंद करा याच्यानेच वाटोळ झालं महाराष्ट्राचं हे जे काय घडतंय ना बीडमध्ये ज्याचे जे पडसाड उमटत आहेत ते जातीपातीचा राजकारणाला हे करतात ना त्याच्यातनं हे परिणाम दिसतात बंद करा बंद